Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे उड्डाणपुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
रामचंद्र की. आवाज त्या लांड्याच्या घरापर्यंत गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. पुलापर्यंत गेला, आंबीत गेला पाहिजे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय सियाराम. साहेब, सात तारीख ते आज हा फक्त ट्रेलर होता, पिक्चर आता बाकी आहे. जर आमची वैष्णवी आली नाही तर पिक्चर उद्यापासून सुरू होईल. आणि केरला स्टोरी लांड्यांची होती, आता केरला स्टोरी हिंदूंची होईल, हे स्पष्ट सांगतो. चार गाव आहेत तालुक्या पठार भागातील चार गावं, आणि चार गावांचा जर तुम्ही विचार केला तर हे चार गावं आगेवर बसलेले आहेत. तर आग कोणती? तर ती आग लव जिहादची आहे, ती आग धर्मांतराची आहे, ती आग लँड जिहादची आहे. आणि ही आग आम्ही हिंदू विझवल्याशिवाय राहणार नाही. वारंवार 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 प्रत्येक ठिकाणी जायचं, काय करायचं? सभा, मोर्चे, प्रशासनाला सहकार्य, याच्याशिवाय हिंदूंनी काही केलं नाही. पण आज मी सांगतो पठार भागाच्या वतीने आणि संपूर्ण तालुक्याच्या हिंदूंच्या वतीने, याच्यानंतर आम्ही मोर्चे काढणार नाही. आमची पोरगी जर चुकून गेली आणि कोणी पळवली, आम्ही एफ आय आर करणार नाही. आम्ही आमच्या पद्धतीने तिचा बंदोबस्त लावू. वैष्णवीच्या रूपाने, वैष्णवीच्या याने तुम्हाला एक चान्स आहे. हे सगळं थांबवायचं असेल तर आमची वैष्णवी हिंदू म्हणून आमच्या हिंदू घरात आली पाहिजे.
प्रश्न इथं थांबत नाही. प्रश्न लव जिहादचा सुरू कुठून होता? जेव्हा सात तारखेपासून आम्हाला ही घटना घडली ना, आम्ही ठाम म्हणून घारगावला आलो आणि प्रत्येक ठिकाणी प्रशासनाला पहिले शांततेत सांगितलं की आम्हाला आमची मुलगी हवी आहे. साहेबांनी लय लाईटली घेतलं की काही झालंच नाही, गेली, सगळ्यात जातात ही पण गेली, पण नाही, ती त्या लांड्याबरोबर गेली होती आणि ब्रेन वॉश करून गेली होती. त्याचं एकमेव कारण सांगतो की एकोणावीस वर्षाच्या आईने तुला सांभाळलं, तू अचानक या पोरासाठी तुझ्या आईला का बरं सोडलं? तर ती म्हटली, मी अचानक सोडलं म्हणजे का माझं दोन चार दिवस झाले, दोन चार महिने झाले, दोन चार वर्ष झाले याच्यासोबत ओळख नाहीये, तर आठ वर्ष झाले याच्यासोबत माझी ओळख आहे. म्हणजे आठ वर्षात पहिले, म्हणजे एकोणावीस वर्षाची असलेली वैष्णवी आठ वर्ष पहिले जर याच्या संपर्कात येते म्हणजे तिचं वय किती आहे? तिचं वय बारा तेरा, तिचा शाळेचा वर्ग असेल पाचवी सहावी सातवी. आणि जर तुम्ही आमच्या पाचवी सहावी सातवीतल्या लहान पोरींना टार्गेट करून आठ आठ वर्ष फिरून आणि वयात आल्यानंतर कायद्याच्या आधारे तुम्ही जर घेऊन जात असाल तर आम्हाला आठ वर्ष नाही आठ मिनिटं बी भरपूर झाली. विषय जेव्हा एक एक वेळा येतो तेव्हा लव जिहाद घडल्यावर आपण एकत्र येतो. आपण याच्यानंतर फायर ब्रिगेडचं काम नाही करायचं. आग लागली की आपण आग विझवायला जायचं नाही, फायर ब्रिगेडचं काम करायचं नाही. याच्यानंतर पठार भागातील प्रत्येक गावात प्रत्येकाने बजरंग दलाची शाखा काढावी. त्याच्यानंतर त्याच्यानंतर लव जिहाद आपण करू, ते नाही करणार, हा शब्द मी तुम्हाला देतो. प्रश्न, पोरगी गेली कोणाच्या भरोश्यावर गेली? पहिले आपल्या शेतकरी बांधवांना घेतो, घेतो म्हणजे बोलतो, कारण लई गरजेचं आहे. एक फाटका जिहादी मुसलमान, एक फाटका तुमच्याकडून, तुमच्या शेतकऱ्याकडून महिन्याला कोटी रुपये कमवतो, कोटी कोटी रुपये कमवतो आणि एकही शेतकरी कोटी कोट्याधीश किंवा करोडपती झाला नाही. त्याचं एकमेव कारण ह्या तालुक्यात असलेली गोवंश हत्या. तुम्ही शेतकरी तुमचे गोरे देतात, एक गोरा दोनशे पाचशे किंवा फुकट बी देऊन टाकतात. त्या एका गोऱ्याचे तो कसाई पंधरा हजार रुपये करतो. कॅल्क्युलेशन केलं, कॅल्क्युलेशन केलं, संगमनेर तालुक्यातले असलेले एकशे सत्तर गावं आणि एकशे सत्तर गावामधून रोज असलेले एक दोनच वासरं पकडा, आकडा निघतो दोनशे तीनशे चारशे पाचशे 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 वासरं आपण त्या कसायाच्या दावणीला देतो फुकट भावात.
आणि त्या वासराचे जर किंमतीचा अंदाज केला तर एका दिवसाची पाचशे वासर पाचशे वासरांची कमाई म्हणजे पाचशे गुण एक वास पाचशे गुणिला पंधरा हजार जर तुम्ही तुमच्या कॅल्क्युलेटरवर केली तर ते कॅल्क्युलेटर दोन कोटी रुपयाचं निघतं. अरे जर ते आपल्याकडून दोन दोन कोटी रुपये रोजचे कमवत असतील तर ते आपल्या आया बहिणी का बरं घेऊन जाणार नाही? त्यांना त्यांना आर्थिक परिस्थितीने मजबूत कोणी केलं? आपण केलं. आपल्या द्वारा जर त्यांना दिलं नाही तर त्यांचे दोन कोटी रुपये रोजचे थांबतात. महिन्याला साठ कोटी, वर्षाला सहाशे कोटी विदाउट जीएसटी. एवढे तर आमचे मालपाणी बंधू बी कमवत नाही. एवढे पैसे, एवढा धन, एवढी दौलत आपण त्या कसायाच्या दावणीला बांधतो आणि तो सगळा पैसा तो सगळा पैसा असा लव जिहादच्या मार्गाने जातो. मी बऱ्याच जणांच्या भाषणात ऐकलं नाही तर गावात ऐकलं, तो पोरगा फटीचर आहे, त्याची दानत नाहीये, त्याच्याकडे काही नाहीये. मग त्याच्याकडे पैसे आले कुठून? त्याच्याकडून पैसे आले ह्याच माध्यमात. म्हणून सगळ्यांना विनंती करतो, शेतकऱ्यांना गोरा देऊ नका, गाय देऊ नका, थांबवा, ती आम्ही घेतो. लव जिहाद आपोआप थांबेल, त्याचा एक मार्ग थांबेल. पैसा थांबला, लव जिहाद आपोआप थांबेल. हा जो मार्ग आहे हा संपूर्ण संपूर्ण समाजासाठी. आज या घारगावमध्ये आपण एक बघितलं की एका हाकेवर सगळा हिंदू एकत्र झाला आणि आपण आज घारगाव आणि पठारभाग बंदची हाक दिली. आज त्या जिहादांमुळे आपल्याला आपले दुकानं बंद करावे लागले, पण जर आमची वैष्णवी आली नाही तर आमच्यामुळे त्यांचे दुकानं बंद साहेब कराल तुम्हाला करावं लागतील, याचाही शब्द देतो. लव जिहादवर विषय थांबत नाही. या संगमनेर तालुक्यात लव जिहाद, गोवंश हत्या आणि लँड जिहाद सारखे कितीतरी प्रकार पोलीस प्रशासनाच्या नाक्या घालून होतात, पण कोणीही काहीही करत नाही. चार पोलीस स्टेशनला फोन लावून जेव्हा सांगतो ना गुलाबराव, गाडी गेली, एक पोलीस पाठवा, गाडी पाठवा, तर प्रत्येक साहेबांचं म्हणणं येतं आमच्याकडे गाडी नाही, आमच्याकडे माल माणूस नाही, आमची पोलिसांची कुमक कमी. पण इथं उपस्थित असलेल्या सगळ्या हिंदूंना सांगतो, त्या एका लांड्याच्या सुरक्षेसाठी संपूर्ण नगर जिल्ह्याच्या गाड्या आल्या होत्या. पाच गाड्या आणि एक मोठी व्हॅन, एवढ्या गाड्या पोलीस प्रशासनाने त्याच्या बंदोबस्तासाठी लावल्या. याचा अर्थ एकच आहे, प्रशासनाने जे योग्य आहे ते करावं.
लव जिहादला किती सपोर्ट होतो, कसा होतो आणि कोणत्या माध्यमातून होतो हा नंतरचा भाग. या माध्यमातून जर आपण गेलो तर हे सगळं थांबणार आहे. प्रश्न परत उपस्थित होतो, लव जिहाद होतो कुठं? आता आता महिलांवर्गांकडे होतो. पुरुष वर्गांनी पुरुषांचं काम नक्कीच करावं, हा शब्द पुरुषांनी मला द्यावा. महिलांवर्गांचं काम कुठं सुरू होतं? जेव्हा आपली मुलगी लव जिहादच्या संदर्भात एखाद्या मुलाच्या संपर्कात येते तेव्हा सगळ्यात पहिले ती आपली टिकली लावणं बंद करते. सगळ्या महिलांनी आपल्या मुलींना रोज टिकली लावायला सांग. जर कोणती शाळा, कोणते कॉलेज आणि कोणतीही शिक्षण संस्था हिंदूंना जर टिकली लावायला किंवा आमचे सांस्कृतिक धर्म पाळायला बंदी घालत असेल तर आमच्याशी बजरंग दलाशी संपर्क करा. त्यांना त्यांचा बंदोबस्त आणि त्यांचा उभाचा आळवा कसं करायचं आम्ही करू, पण तुमची संस्कृती सोडू नका. लव जिहादचं दुसरं एकमेव कारण की आपल्या पोरी जेव्हा कॉलेजमध्ये जातात, ग्रामीण भागातून जातात विशेष करून, तेव्हा त्या कोणत्या ट्रान्सपोर्टने जातात? रिक्षावाला असेल तर ती रिक्षा कोणाची, गाडीत जात असेल तर ती गाडी कोणाची, आणि कॉलेजमध्ये तिची कोणती मुस्लिम मैत्रिणी आहे का, याच्याकडं तुमचं बारीक लक्ष असलंच पाहिजे, तेव्हा हा प्रकार थांबणार.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.